देशात दिवाळीचं पर्व मोठ्या उत्साहात सर्वजण साजरं करणार आहेत. दीपावली उत्सव दरम्यान शाळा महाविद्यालयाला काही दिवस सुट्टी असल्यामुळे अनेक कुटुंब बाहेरगावी जात असतात. या दरम्यान अनेक कुटुंब घर बंद करून बाहेरगावी राहून अनेक दिवस आनंद साजरा करतात. मात्र इकडे त्याच बंद घराला चोरटे टार्गेट करून लाखो रुपयांची चोरी करून पसार होतात. या दरम्यान नागरिकांना बाहेरगावी जाण्यापूर्वी घरातील मौल्यवान दागिने, साहित्य सुरक्षित ठिकाणी ठेवण्यास विसर पडतो आणि शेवटी धाडसी चोरी घटनेनंतर अनेकांवर पश्चातापाची वेळ येऊन शेवटी पोलिसांचा सहारा घ्यावा लागतो. अशावेळी पोलिसांनी दीपावलीच्या पर्वावर अमरावती शहरातील नागरिकांना सतर्क केले आहे. बाहेरगावी जाण्यापूर्वी मौल्यवान दागिने लॉकरमध्ये सुरक्षित ठेवा, शेजारी राहणाऱ्या नागरिकांना माहिती द्या, असे आवाहन पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी नागरिकांना केले आहे.
तर काय आवाहन करणार?
सर्वप्रथम तर मी नागरिकांना हे आवाहन राहील माझं की जास्त मौल्यवान वस्तू किंवा कॅश घरामध्ये ठेवू नये आणि विशेषतः बाहेरगावी जाताना कुठेतरी बँकेत लॉकरमध्ये जर आपण ठेवले तर ते सुरक्षित राहतील आणि जवळच्या पोलीस स्टेशनला जर जाताना जर माहिती दिली तर कमीत कमी आमचे लोक रात्रगस्तीमध्ये किंवा इतर वेळेला त्या ठिकाणी व्हिजिट करतील आणि म्हणजे लक्ष ठेवतील, तर जेणेकरून आपल्याला हे टाळता येईल.